आज एक सांगतो की आज आमच्या गाड्यासाठी जे नंबर प्लेट दिलेले HRCP, याचं कुठलेही एक सेंटर नसताना भुसावळमध्ये 40 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमानात आम्हाला जळगाव इथे जावं लागतं आणि आमच्या गाड्या इथे उभ्या राहतात आणि खोळंबा होतो. आणि ते आमचा समजा रोज पाडून 2000 रुपये गाडीचा रोज आहे. तिथे गेल्यावर बी काही वेळेस तिथले लोक जे आहे ते आम्हाला टाळाटाळ करतात आणि त्या तशीच गाडी वापस घेऊन यावं लागते. म्हणजे आमचा आधीच कर्ज काढून घेतलेल्या गाड्या हप्त्याची सुद्धा सुविधा नसून हा विनाकारण सरकार रोज काही ना काही, काही ना काही एक कायदा आणत आहे आणि हे गाडीवाल्यांची पिळवणूक करीत आहे. तरी याकडे लवकरात लवकर भुसावळ येथे आपलं सेंटर द्यायची मागणी करीत आहे. कारण विनाकारण कसं आहे माहिती आहे का, आपण जातो आहे तिथे आणि आपलं काम होत नाही. आता भुसावळला सेंटर दिलं म्हणजे गाडीवाला इथल्या इथे काम करून घेईन, नंबर प्लेट बसून घेईन, तिथे जाणे आणि तिथून वापस येणं याकडे म्हणजे लय हे होतं. त्यासाठी म्हणजे 2000 रुपयाचं नुकसान घेईन, नंबर प्लेट बसून घेईन, तिथे जाणे आणि तिथून वापस येणं याकडे म्हणजे लय हे होतं. त्यासाठी म्हणजे 2000 रुपयाचं नुकसान करून गाडीवाला तिथून परत येतो, तो मनस्ताप होतो गाडीवाल्याला. आणि सर्व गाड्या कर्जाच्या असून गाडीवाल्याची परिस्थिती एकदम आहे. सरकार काही काही किंवा नंबर प्लेट किंवा आपलं स्पीड गव्हर्नर असं काही काही आणता येईल, तर गाडीवाले याच्यासाठी बोलायला कोणीच तयार नसून एक चुटके मुटके जे संघटक आहेत तेच भाग घेते, बाकी कोणी बोलत नाही. आणि कलेक्टर वगैरे जे आहे ते सांगतात की 40 ते 45 डिग्री तापमानात तुम्ही बाहेर पडू नका. आणि इथे गेल्यावर जर कोणी गाडीवाल्याला काही कमी जास्त झालं तर डीलरवाले त्याचं काही योग्य मोबदला देणार आहे का? कुठे काही झालं या काही ऊन लागलं, काही झालं, रस्त्यावर अपघात झाला तर याला कोण जबाबदार आहे? तर या गोष्टीकडे तातडीने लक्ष देऊन भुसावळ येथे सेंटर उभी करण्याची आमची मागणी आहे.